<laughs> अरे असशील तू या गावातल्या लोकांसाठी देव माणूस, पण मी ओळखते हा तुला. तुझं ते खरं रूप, तुझे ते रक्तानी माखलेले हात, सगळं माहितीये मला. आणि हो, जरी तू या गावातल्या लोकांशी गोड बोलून त्यांना फसवत असशील ना, तरी मी नाही फसणार तुझ्या त्या बोलण्याला, लक्षात ठेव. कारण की तुझ्या सगळ्या गुन्ह्यांचा पुरावा आहे माझ्याकडे. आता तुझ्याकडे एकच पर्याय आहे, मी म्हणते ते मान्य कर, नाहीतर तुझ्या आयुष्याची मी अशी वाट लावीन ना, ते सावरायलाही कुणी धजणार नाही. कळलं? हा. <laughs>